ठरलं तर मग या मालिकेचा 22 नोव्हेंबरचा भाग प्रेक्षकांनो खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आता खरं तर बबली ही आता सदाशिव मैनावती यांची मुलगीच नाही आहे. महिपतने तो फोटो चिटकवायला सांगून फोटोशॉपमधून तो एडिट केलेला आहे. हे सत्य ज्या वेळेला मैनावती सदाशिवकडून कळले तेव्हा एकच सोर्स आहे, ती म्हणजे गुलाब. आणि गुलाबकडे ज्या वेळेला अर्जुन आलाय तेव्हा गुलाबने असा काहीतरी भयंकर खुलासा केलाय की त्यानंतर मग आता ही मुलगी बबली ही कोण आहे नक्की, ही कुठून आले आणि या सगळ्याचं सत्य आता कशा प्रकारे समोर येणार आहे, सगळ्या सगळ्या गोष्टींचा उलगडा या आता सस्पेन्सपूर्ण एपिसोडमध्ये होणार. प्रेक्षकांनो, सदाशिव आणि मैनावती यांच्या घरी अर्जुन आणि सायली आलेली आहेत आणि ते सांगतात, साहेब अहो खरंच आम्ही काही नाही केलं, उगाचच तुम्ही आम्हाला या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करताय, अहो खरंच नाही आम्ही काय केलं तर. यावरती अर्जुन म्हणतो, मला एकच गोष्ट सांगा की तुमच्याकडे तो फोटो कसा काय आला, मला बाकी कोणत्याही प्रश्नाची उत्तरं नको आहेत. कारण खरं सांगायचं जर का सायली तुमची मुलगीच नाही आहे तर ती मुलगी नसताना तो फोटो तुमच्यापर्यंत येण्याची काय गरज पडली. यावरती सायली सांगते, कसं आहे ना, तुम्ही अजूनही खरं बोला, नाहीतर सावंत इन्स्पेक्टरला कॉल करावं करा, आत्ताच्या आत्ता सावंत इन्स्पेक्टरना कॉल करा आणि त्यांना आता सांगा की घेऊन जा म्हणून यांना. असं म्हटल्यावर ती सदाशिव आणि मैनावती हे दोघंजणं गयावया करायला लागतात आणि त्यानंतर मग आता ते सांगायला लागतात, नाही नाही असं करू नका, आम्हाला पोलिसात देऊ नका. अर्जुन लगेचच मोबाईल काढतो सावंतांना कॉल करण्यासाठी. मग हे दोघंजणं गयावया करायला लागतात, नाही नाही आम्हाला नका पोलिसात देऊ, आम्हाला नका पोलिसात देऊ. बरं हे सगळं चालू असताना मग आता मैनावती सांगते, अहो सांगा ना काय खरं खरं आहे ते सांगून टाका, का उगाचच हे करताय, डोक्याला ताप करताय तुम्ही. काही झालं तरीसुद्धा जे काही खरं खरं असेल ते घडलं ना तर बरं होईल, मला आता कंटाळा आलाय, सांगा खरं. यावरती आता इकडे सांगायला लागतो सदा, खरं सांगायचं तर आम्हाला चारच पोरी, आम्हाला ही पाचवी पोरगी बबली नव्हतीच, ही आम्हाला आता इकडे एका माणूस आला होता आणि त्या माणसाने आम्हाला सांगितलं की हा फोटो आहे ना, हा फोटो तुमच्या फॅमिली फोटोमध्ये चिटकवा आणि तो फॅमिली फोटो इथे ठेवा. ते काय म्हणतात ना ते फोटोशॉप त्याच्यामधून हा फोटो त्यांनी एडिट केला आणि तो फोटो आम्हाला इथे ठेवायला सांगितला. नाहीतर या मुलीला काही आम्ही ओळखत नाही किंवा ही मुलगी कोण आहे याच्याबद्दलसुद्धा आम्हाला काहीच माहिती नाही आहे. कोण पोरगी, काय ही पोरगी, हिला आम्ही आधी पाहत पण नव्हतो. आमच्या फक्त चारच मुली, रिंकी, टिंकी, मीना, टीना. असं म्हटल्यावरती आता अर्जुनला धक्का बसतो. म्हणजे हे सगळं प्रकरण आपल्याला वाटतंय तितकं साधं सोपं नाही आहे. अर्जुनला वाटत असतं की हे कोणते तरी साधे सुधे चोर आहेत आणि हे चोर आता काहीतरी हे करत असतील आणि त्याच्यासाठी सायलीचा फोटो कुठून तरी मिळवला आणि घरात शिरले. पण हे प्रकरण इतकं विचित्र आहे किंवा इतकं भयंकर आहे याची तर अर्जुनला काहीच कल्पना नाही आहे प्रेक्षकांनो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे अस्मिताची तब्येत बिघडलेली आहे. अश्विन तिला चेक करतोय आणि त्याच वेळेला अश्विन आता सांगतोय, अस्मिताताई तुझं BP वाढलंय, त्यामुळे स्ट्रेस घेणं आधीपासून पहिले बंद कर. तुझा हा स्ट्रेस आहे ना त्याचा तुला खूप त्रास होऊ शकतो. यावरती ती म्हणते, आणि स्ट्रेस घेण्यासारखी जर का गोष्ट घडली असेल तर मात्र मला स्ट्रेस घ्यायला येणारच ना. यावरती तो म्हणतो, असं नाही आहे, तू स्ट्रेस घेऊन बाळावरती परिणाम करतेस. यावरती ती सांगते, हे बघ अश्विन, तुला नाही कळणार, ज्या वेळेला नवरा आता कुठेतरी बाहेर गेलाय ना आणि तो आपला फोन उचलत नाही आहे, काही नाही आहे, तो खरंच दिल्लीला गेलाय की नाही हे पण मला माहीत नाही आहे. मी त्याला पनवेलमध्येच इथे कुठेतरी पाहिलेलं आहे. ममा फोन दे तुझा, तुझा फोन दे, आत्ताच्या आत्ता मला कॉल करायचा आहे, असं म्हणत ती फोन मागते आहे. आणि त्यावेळेला मग आता लगेचच इकडे कल्पना सांगते, काय करतेस तू, कशाला तुला हा फोन पाहिजे? यावरती ती सांगते, नाही, आत्ताच्या आत्ता मी जोपर्यंत त्याला कॉल लावत नाही आहे ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आहे. बरं, असं झाल्यावरती अस्मिता लगेचच त्याला कॉल करते, पण तरी पण सचिन काही कॉल उचलत नाही आहे आणि त्यामुळे अस्मिता खूपच अस्वस्थ होते. बघितलंस बघितलंस, माझा कॉल नाही उचलत आहे, मी त्याला किती कॉल केले, दिल्लीला कॉन्फरन्सला गेलाय ना, मग बायकोसोबत एक बोलण्यासाठी सुद्धा आता त्याला हे नाही आहे का? नाही नाही, काहीतरी गडबड आहे, तो का बरं हे असं करतोय? असं म्हणत आता अस्मिता खूपच पॅनिक होते आणि ती सांगते, मी आत्ताच्या आत्ता दिल्लीला चालले, मी अर्जुनला आता इकडे सांगत आहे की मला घेऊन चल दिल्लीला आणि त्याचमुळे मी आत्ताच्या आत्ता दिल्लीला जाणार म्हणजे जाणार. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती अर्जुनला कॉल करायला निघते. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, खरं खरं काय ते सांगा, कोण होता तो माणूस की तुम्ही खोटं बोलताय? यावरती तो सांगतो, नाही नाही, खरं सांगू तर हा फोटो घेऊन तो माणूस आमच्याकडे आला होता आणि तो माणूस आमच्याकडे येऊन आता हा फोटो घेऊन म्हणाला की हा फोटो घ्या आणि हा फोटो तुमच्या फॅमिली फोटोमध्ये ॲड करा, फॅमिली फोटोमध्ये हा फोटो ॲड करा आणि ते आता इथे लावा, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. यावरती अर्जुन म्हणतो, कोण आहे कोण आहे? यावरती तो सांगतो, गणपत शिकरे, गणपत शिकरे. त्यावरती मैनावती म्हणते, नाही नाही, गणपत शिकरे नाही, महिपत शिकरे. आता महिपत शिकरेचं नाव ऐकल्यावरती अर्जुनच्या पायाखालची जमीन हादरते. आता सायलीच्या भूतकाळासोबत महिपत शिकरेला काय करायचं आहे? महिपत शिकरे का या सगळ्यामध्ये हे करायला आलाय? त्याला काही कळतच नाही आहे. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे तो सांगतो, हो, तो महिपत शिकरे इकडे आला आणि त्यांनी आम्हाला हे सगळं करायला सांगितलं. यावरती मग आता मैनावती सांगते, सायले अगं तू तरी समजून घे ना, तू तरी समजून घे ना, मला तर कळतच नाही आहे की कसं सांगायचं. त्यांनी आमच्या गळ्यावरती चाकू ठेवला होता, तुला माहिती आहे, गळ्यावरती चाकू ठेवून त्यांनी सांगितलं होतं की जे मी सांगेन तेच कर आणि म्हणूनच आम्ही ते केलं गं. सायले तू तरी बोल ना, आम्हाला या सगळ्या प्रकरणात नका अडकवू, पोलिसांच्या ताब्यात नका देऊ. तुला माहिती आहे का, आम्ही आमच्यासारख्या गरीबाला गळ्यावरती चुरा ठेवल्यावरती जे काही तो सांगेल ते करणं भाग होतं, काय करणार होतो आम्ही? यावरती सायली सांगते हो का, आणि म्हणून तुम्ही आमच्या घरात आलात, चोरी केलीत आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये आता आम्हाला बर्बाद करण्याचा, आमचं पूर्णपणे लाईफ उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलात, हे बरोबर होतं का? ती सांगते नाही गं, पण आम्हाला माफ कर, त्यांनी आम्हाला हे सगळं करायला लावलं. यावरती अर्जुन म्हणतो खरं बोलताय तुम्ही? यावरती सदाशिव म्हणतो का खोटं बोलीन मी, कारण खरं सांगायचं तर आता मी या सगळ्यामध्ये तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. बरं तो ते हे सगळं सांगतोय तोपर्यंत सचिन विचार करतोय की अस्मिताने मला फोन केले, मी अस्मिताचे फोन नाही उचललेत, उगाचच काहीतरी गडबड व्हायला नको आहे, म्हणजे अस्मिताला संशय नको यायला, म्हणून तो कल्पनाच्या फोनवरती फोन करतो. आणि त्याच वेळेला कल्पना सांगते हे घे, हा बघ हा आला सचिनचा फोन. ती सांगते दे इकडे फोन मला. असं म्हणत ती फोन घेते आणि हॅलो, काय रे तू माझा फोन उचलत नाही आहेस आणि तू मम्माचा फोन उचलून तिला काय माझ्याबद्दल कंप्लेंट करतोयस का? तिला तू सांगतोयस का तुमची मुलगी मला कसा त्रास देते ते? त्यावरती तो म्हणतो अगं नाही, मी कॉन्फरन्समध्ये होतो ना. यावरती ती म्हणते तू इतकं हळूहळू का बोलतोयस, मोठ्याने बोल, जे काही बोलायचं आहे ते मोठ्याने बोल. असं म्हटल्यावर ती मग आता सांगायला लागतो तो अगं मी कॉन्फरन्समध्ये आहे, असं काय करतोस, मी मोठ्याने नाही ना बोलू शकत. यावरती ती म्हणते हे बघ तू इथे आहेस का पनवेलमध्ये कॉन्फरन्स तुझी? तो सांगतो कशी काय पनवेलमध्ये कॉन्फरन्स असेल? अगं माझी कॉन्फरन्स दिल्लीला आहे आणि खरं सांगू का तर दिल्लीला कॉन्फरन्स असली तरी मला तुझी सारखी आठवण येते आहे ना, म्हणूनच मी तुला कॉल केला. बरं ठीक आहे, हे सगळं होत असताना मी तुला एक गोष्ट सांगू का, तर माझ्या ना कॉन्फरन्सच्या मध्ये मला एक दिवसाचा टाईम आहे, म्हणजे मला एक दिवस अजूनही वेळ मिळणार आहे, त्या एक दिवसामध्ये मी तुला भेटायला येणार आहे. त्यावरती मग आता ती सांगायला लागते काय तू मला या एक दिवसामध्ये भेटायला येणार आहेस? नाही नाही, हे कसं शक्य आहे? यावरती तो म्हणतो का माझं माझ्या बायकोवरती इतकं प्रेम आहे ना की काही झालं तरीसुद्धा मी तिला एक दिवसासाठी नक्कीच भेटायला येऊ शकतो. अस्मिता म्हणते खरंच खरंच तू मला भेटायला येणार आहेस? यावरती तो म्हणतो हो, इथून लगेचच मी फ्लाईट करेन आणि एक दिवसात तुला भेटून येईन. अस्मिता म्हणते thank you, thank you so much आणि I love you. असं म्हटल्यावरती आता इकडे सचिनसुद्धा जरा रिलॅक्स होतो की चला या मूर्ख मुलीला मूर्ख बनवून झाले आणि तो फोन ठेवतो. एक दिवस तरी जाऊन यायला पाहिजे, काय करायचं, साक्षीला काय सांगायचं, हा विचार त्याच्या डोक्यामध्ये चालू आहे. आणि तोपर्यंत इकडे पूर्णाजी म्हणते झालं झालं तुमचं भांडण मिटलं, म्हणजे तुझा गैरसमज जो काही होता तो दूर झाला का? यावरती ती सांगते हो. असं म्हणत आता ह्या दोघांच्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि हे सगळं होत असताना सचिन मात्र आता वेगळाच विचार करतोय. इकडेच अर्जुन सांगत आहे ठीक आहे, तुम्ही महिपत यांच्या सांगण्यावरून हे जरी केलं असलत ना तरीसुद्धा तुम्हाला तुम्हाला या सगळ्यामध्ये शिक्षा मात्र मिळणार. मी आत्ताच्या आत्ता फोन करतो आणि तुमची आता शिक्षा म्हणजे तुम्हाला हेच हे करतो. असं म्हटल्यावरती आता इकडे सदाशिव आणि मैनावती गयावया करायला लागतात, नका नका, आम्हाला या सगळ्यामध्ये अडकवू नका. म्हणजे साक्षी, सायले, अगं तू तरी सांग ना. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, एक काम करा, तुम्ही तुमचे DNA sample द्या. असं म्हणत अर्जुनने DNA sample घेतलेले आहेत आणि त्यानंतर मग चैतन्याला अर्जुन सांगतो, एक काम कर, मी DNA sample पाठवतोय, पुन्हा एकदा आपल्याला ही टेस्ट करून घ्यायची आहे. म्हणजे पुन्हा एकदा सायली आणि मैनावतीची टेस्ट करू. ती मागची टेस्ट पॉझिटिव्ह आली होती, त्यामुळे खूप माझ्याकडे एक काहीतरी पुरावा असलाच पाहिजे. म्हणून मैनावतीचे केस घेतले जातात आणि त्यानंतर सायलीचे केस घेऊन DNA सॅम्पलसाठी पाठवलं जातं. त्यावरती आता इकडे मैनावती आणि सदाशिव गयावया करत, सायली प्लीज तू तरी सांग ना यांना की आम्हाला काही करू नका म्हणून, खरंच आम्हाला या सगळ्यातमध्ये अडकवू नका म्हणून. यावरती सायली म्हणते, थांबाव, आधी आपण सगळं सत्य शोधून काढूया आणि त्यानंतर मग पुढे काय करायचं ते ठरवू. असं म्हटल्यावरती फायनली आता इकडे ठरतं की ठीक आहे, बाकीची सगळी चौकशी करूया. इकडे अस्मिताचं भांडण मिटलंय आणि त्यानंतर अश्विन म्हणतो, चला भांडण मिटलं म्हणजे आता अस्मिताईची तब्येत सुधारणार म्हणायचं तर. अस्मिता म्हणते, हो हो, भांडण तर मिटलेलं आहे. आणि अश्विन जायला निघतो. त्यावेळेला कल्पना म्हणते, अरे थांब ना अश्विन, कॉफी पिऊन जा. यावरती अश्विन आता सांगतोय की कॉफी कॉफी नको, कसं आहे तुमच्या इथे आलेल्या म्हणजे डॉक्टरांना आता कॉफी पाजली जाते का? नाही नाही, नको आहे मला. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, काय बोलतोयस तू, अरे तू घरचा मेंबर आहेस ना. यावरती तो म्हणतो, नाही नाही, मी घरचा मेंबर जरी असलो ना तरी या घरामध्ये माझं स्थान फक्त इतकंच आहे की डॉक्टरचं. अस्मिताईला बरं नाही वाटत, डॉक्टर म्हणून मला बोलवायचं. सायलीला बरं नाही वाटत आहे तर मला बोलायचं, काय रे तू डॉक्टर आहेस ना, तुझं कर्तव्य तुला पार पडता येत नाही आहे का? अशा पद्धतीने मला फक्त इतकंच करण्यासाठी इथे बोलवलं आहे. आणि ज्या वेळेला तन्वी आजारी असते त्यावेळेला तुम्हाला कुणाला काही तिचं पडलेलंच नसतं की तन्वी आजारी आहे, तिची तब्येत बरी नाही आहे, तिला विचारू दे, हे असा कोणी विचारच करत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाजी सांगते, हे बघ, तन्वीसोबत आमचा संबंध नाही आहे, तिने जे काही वागले ना त्यामुळे ती हेच डिझर्व करते. अश्विन म्हणतो, ठीक आहे, मग जिथे माझ्या बायकोला किंमत नाही आहे तिथे आता मी अजिबात थांबू शकत नाही. असं म्हणत अश्विन तिकडून निघून गेलाय. प्रेक्षकांनो, इथे आता प्रतिमा झोपलेली आहे. पण प्रतिमाला या सगळ्यामध्ये आता इकडे झोपेच्या वेळेला तिला तेच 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 सारखं सारखं आठवतंय, ज्याच्यामध्ये तिला आता महिपतने ॲक्सिडेंटच्या वेळेला जळकं लाकूड तिच्या डोक्यावरती मारून तिला आता खाली पाडलेलं. बरं, हे सगळं होत असताना ती झोपेत हे सगळं स्वप्न पाहते आणि जोरात किंचाळत उठते. ज्या वेळेला ती किंचाळत उठते आणि त्याच वेळेला इकडे आता रविराज आलेले आहेत आणि रविराज म्हणतात, काय झालं? असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे ती सांगते, मी खूप भयंकर स्वप्न बघितलं, स्वप्न बघितलं. आणि रविराज तिची चौकशी करायला लागतात. इकडे तोपर्यंत साक्षी आता बेंचवरती बसलेली आहे आणि पार्कमध्ये ती आता विचार करते की सचिन माझ्यासोबत असं कसं वागू शकतो, मला खरंच कळत नाही आहे की कोण होता तो, म्हणजे ती अस्मिताचा कोण आहे तो, मला ह्याची शहानिशा करायलाच पाहिजे. पण त्याच वेळेला आता इकडे एक बाबा येतात आणि बाळा, मनामध्ये जर का आपल्या खूप गोंधळ चालला असेल ना तर डायरेक्ट देवाला शरण जावं असं म्हणायला लागतात. ज्या वेळेला हे सगळं ते म्हणत असतात आणि त्याच वेळेला ती जायला निघते. यावरती ते म्हणतात, हे बघ बाळा, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तुझ्या मनात जो काही गोंधळ चाललाय ना त्या गोंधळाचं निवारण फक्त आणि फक्त देवी आईच करू शकते. काही झालं ना तरीसुद्धा देवी आईला शरण जा. इकडे ती सांगते, कोण आहात तुम्ही आणि काय हवंय तुम्हाला? तो सांगतो, मला खरंच काही नको आहे. इकडे तोपर्यंत प्रतिमाची तब्येत बरी नाही आहे. रविराज उठ तिला पाणी देत आहेत आणि रविराज सांगतात, पाणी पी प्रतिमा, पाणी पी, तुझी तब्येत ठीक नाही आहे, काय झालं? प्रतिमा सांगते, मी एक स्वप्न बघितलं, नीटसं काही आठवत नाही आहे, अंधुक अंधुकच आठवते. खरं सांगायचं तर आता एक माणूस आहे, तो माझ्या दिशेने येतोय, तो माझ्या दिशेने येतून माझ्यावरती वार करतोय, हे असं स्वप्न मला पडलं होतं. यावरती रविराज म्हणतात, अगं स्वप्नच ते ते असंबद्ध असायचंच, त्याचा काय इतका विचार करायचा, तू इतका विचार करू नकोस प्रतिमा. असं म्हटल्यावरती ती म्हणते, तसं नाही हो, पण यावरती ते म्हणतो, हे बघ स्वप्नाचं कसं असतं, स्वप्न या सगळ्यामध्ये येतात जातात आणि काही झालं तरीसुद्धा स्वप्नांचा इतका विचार करायचा नसतो. असं म्हटल्यावर ती प्रतिमा सांगते, नाही पण हे स्वप्न माझ्यासाठी काहीतरी वेगळंच होतं, हे स्वप्न एकदम वेगळ्याच प्रकारचं होतं. त्यावरती रविराज म्हणतात, हे बघ तू नको चिंता करू. पण प्रतिमाला काही केल्या त्या स्वप्नाचा काहीच अंदाज लागत नसतो म्हणा, किंवा ते स्वप्न काय आहे हे सुद्धा समजत नसतं म्हणा. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींच्या आता इकडे ती पलीकडे जाऊन विचार करत असते आणि ती विचार करते, जर का या प्रश्नांची उत्तरं मला हवी असतील तर मला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त देवी आईला शरण जायला पाहिजे. हे सगळं होत असताना फायनली यावरती तो सांगतो, एक काम कर, देवी आईला शरण जा. ती सांगते, देवी आईला मी जर का शरण गेले तर मला या सगळ्यामध्ये आता म्हणजे माझ्या भविष्यासाठी मी जे काही नियोजन केले ते नियोजन आता पूर्ण होईल का? असं म्हटल्यावर ते सांगतात, हो 100%. जर का या सगळ्यामध्ये तू आता तुझ्या मनाप्रमाणे म्हणजे तुला भविष्य घडवायचं आहे तर देवी आईला शरण जा. असं म्हणत आता इकडे त्यांनी मोठा यज्ञ करायला सांगितलं आहे. आता फायनली साक्षी तो यज्ञ करण्यासाठी महिपतला सांगणार आहे आणि महिपत त्याच कारणासाठी आता इकडे मंदिरामध्ये जाणार आहे. बरं, हे सगळं चालू असताना साक्षी त्या बाबांना पैसे देऊ करते. त्यावरती ते सांगतात, नाही खरंच पैशांची गरज नाही आहे, मी फक्त अडल्या नडलेल्याला मदत करतो. इकडे प्रतिमा देवासमोर दिवा लावती आहे आणि दिवा लावताना ती देवाला प्रार्थना करते आहे की ज्या वेळेला माझ्या प्रश्नांची उत्तरं मला सापडत नव्हती, मी कोण आहे हे सापडत नव्हतं, माझं जीवन अंधारमय होतं आणि त्याच वेळेला तू मला सायलीच्या रूपाने येऊन मार्ग दाखवलास. सायलीने मला आता घेऊन आली आणि तू तिच्याच रूपात तू आली होतीस. तू मला या सगळ्यामध्ये इथपर्यंत आणलंस आणि त्यासुद्धा वेळेला माझ्या प्रश्नांची उत्तरं तूच मला दिलीस आणि हे सगळं होत असताना तू माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलीस. पण आत्तासुद्धा एक वळण असं आलेलं आहे की मला हे स्वप्न का पडतंय, या स्वप्नांची काय उपरती आहे किंवा ही स्वप्न माझ्यासाठी काय महत्त्वाची आहेत, ती मला सारखी सारखी का दिसत आहेत, हे जर का मला जाणून घ्यायचं असेल तरीसुद्धा मला आता तुझ्याच दरबारी यायला लागणार आहे. मी तुझ्याकडे येते आहे या सगळ्या प्रश्नांची मला उत्तरं देण्यासाठी. तू मला ह्या प्रश्नांची उत्तर देशील ना देवी आई? असं म्हणत फायनली आता इकडे ती देवी आईसोबत बोलत आहे आणि देवी आईने उजवा कौल दिलेला आहे. आणि त्यानंतर तिला समजलंय की या सगळ्यामध्ये आता आपल्याला देवी आई उत्तर देणार आणि ती सांगते की मी येते आहे देवी आई. ती देवी आईकडे जायला निघालेली आहे. इकडे अर्जुन सांगतोय मला कळत नाही आहे, मला आत्तापर्यंत असं वाटत होतं की या सगळ्यामध्ये त्यांनी फोटो पाहिला असेल आणि चोरी करण्याच्या उद्देशाने ते आपल्या घरात घुसले असतील. चोरी करण्याच्या उद्देशाने घुसून त्यांनी आपल्या घरामध्ये घरफोडी करण्याचा प्रयत्न केला असेल. पण पण सदा सदा आणि मैना या दोघांनी एक गोष्ट सांगितली की महिपत याच्यात इन्व्हॉल्व आहे. महिपत का इन्व्हॉल्व असेल? त्याची मुलगी जेलमध्ये मेली म्हणून तो बदला घेतोय का? काय खरं आहे काय खोटं आहे काहीच कळायला मार्ग नाही आहे. बरं, हे सगळं होत असताना ताबडतोब आता इकडे सायली सांगायला लागते, हो त्याच्या मुलीला त्रास झाला म्हणूनच तो हे सगळं करतोय. पण खरं सांगायचं तर आता आपण ना त्या बाईला गुलाबला जाऊन भेटूया, जेणेकरून आपल्याला पुढचं सत्य समजेल. प्रिया हे सगळं ऐकते, प्रिया हसतीये. त्यानंतर गुलाबला भेटायला ज्यावेळेला सायली निघाली तेव्हा प्रतिमाने तिला फोन करून मंदिरात बोलवले. त्यामुळे सायली प्रतिमा मंदिरात गेले तर गुलाबला भेटायला एकटा अर्जुन गेलाय. इकडे महिपतची आणि प्रतिमाची समोरासमोर आता इकडे गाठभेट होणार असते. तोपर्यंत गुलाबला फोटो दाखवत तो सांगायला लागतो, तुम्ही ज्या मुलीबद्दल बोलत होतात की जे चोऱ्या करायची, जी चंट होती, ती हीच मुलगी आहे का? यावरती ती म्हणते, आत्तापर्यंत आपण ज्या मुलीबद्दल बोलतोय ती हीच आहे ना. यावरती तो म्हणतो, तुम्ही ही गोष्ट अजून कुणाला सांगितली होती? यावरती ती सांगायला लागते, कोणाला म्हणजे महिपत शिकरेला. इथे पण महिपत शिकरेचं नाव, तिथे पण महिपत शिकरेचं नाव. अर्जुनला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा काहीतरी उपरती होणार आहे.